आपल्या लिंगेश्वर विद्यालय तुळसुलीचे वरिष्ठ लिपिक आताच निवृत्त झालेले आहेत, परंतु खास आग्रहास्तव गावावरून आलेले आहेत. आपण पण मंचावर यावं. आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी, परंतु जे सिनियर माजी विद्यार्थी आहेत त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात मंचावर मी येण्याची विनंती करतो. आप्पा नारायण कोचरे 1971 बॅचचे विद्यार्थी आहेत. आपण मंचावर सर्वांनी 1971 आपल्या लिंगेश्वर विद्यालय तुळसुलीची पहिली बॅच दहावीची, आपण मंचावर यावं. त्याचबरोबर सुभाष गजानन मानेश्वर 1971ची बॅच, आपण पण मंचावर यावं. आपल्या शाळेच्या दहावीच्या पहिल्या बॅचचे विद्यार्थी आहेत. किती आपल्यासाठी आणि आज उपस्थित आहेत, आपल्यासाठी किती अभिमानाची गोष्ट आहे आणि किती आनंदाची गोष्ट आहे. त्यानंतर 1972च्या बॅचचे दत्ताराम बळीराम सावंत, आपण पण मंचावर यावं. आणि 1975 बॅचचे सुभाष गंगाधर धुरी आपण पण मंचावर यावं. आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या जुन्या विद्यार्थ्यांना, शाळेच्या पहिल्या विद्यार्थ्यांना जे आहेत, पहिल्या बॅचचे विद्यार्थी आहेत, त्यांना मी
सोबत राहणे ही प्रगती आहे. एकत्र येणे ही सुरुवात आहे. सोबत राहणे ही प्रगती आहे. मदत करणे हे संस्कार आहे आणि स्वागत करणे ही आपली संस्कृती आहे. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे लिंगेश्वर विद्यालय तुळसुली सहर्ष स्वागत करीत आहोत. या इथे विनंती आहे, ज्यांना स्वागत गीतासाठी आम्ही निवडलेलं आहे त्या मुलींनी इथे यायचं आहे. आम्हाला स्वराज्य मिळवून दिले असे आमचे छत्रपती शिवाजी महाराज, आम्हाला समता शिकवणारे महात्मा ज्योतिबा फुले, आम्हाला संघर्षाचं बाळकडू देणारे लोकमान्य टिळक आणि आम्हाला संविधान देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महाराष्ट्राच्या या महान पुरुषांना विनम्र अभिवादन करून ग्रामदेवता स्वयंभू लिंगेश्वर, रामेश्वर, गोपनादेवी यांच्या चरणी नतमस्तक होऊन या कार्यक्रमाचा शुभारंभ आम्ही करीत आहोत. या इथे स्वागत गीतासाठी ज्या मुली आहेत त्यांनी लवकर इथे स्टेजवर यायचं आहे. असतं आणि या सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक करतील सन्माननीय आमचे आधारस्तंभ, मार्गदर्शक, हितचिंतक सन्माननीय श्री उमेश सावंत सर. आपणास विनंती आहे की या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपण करावं. धन्यवाद.
आपले ग्रामदेवता लिंगेश्वर रामेश्वर यांना प्रथम वंदन करतो आणि मी आजचा जो कार्यक्रम आपण आयोजित केला आहे त्याचं प्रास्ताविक करतो. ॲक्च्युली हा जो कार्यक्रम आहे किंवा माझं जे प्रास्ताविक आहे ते खूप फॉर्मल घेऊ नका, म्हणजे औपचारिक घेऊ नका, आपण अनौपचारिक प्रमाणात बोलूया. आपण फक्त हा कार्यक्रम कसा घडून आला किंवा घडण्याचं योजना कशी आली त्याच्याबद्दल फक्त मी बोलतोय. जसे इतर शासकीय कार्यक्रम असतात तसा हा कार्यक्रम बघू नका, आपण वेगवेगळ्या ठिकाणाहून एकत्र झालेलो आहोत. आपली श्वेता, आपले सर्वांची आपली बहीण श्वेता ही निवडणुकीला उभी राहणार याचं सुतोवा याच मंचावर झाला होता. याच मंचावर ज्यावेळी निवडणुकीचे फक्त वारे वाहत होते, अजून काहीच निश्चित नव्हतं, त्यावेळी आमचा म्हणजे घावनळे गावचा एक कार्यक्रम.